So good morning, good morning all. आणि आज Guru Nanak Jayanti च्या निमित्ताने आपण हे चर्चासत्र आयोजित आयोजित केलेलं आहे. आज Guru Parv आहे है ना, आणि या पवित्र आणि महोत्सवाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना सर्वात पहिले तर शुभेच्छा. आजचा दिवस जो आहे तो Guru Nanak Dev आणि त्यांचे इतर जे शिष्य होते किंवा जितके शिखांचे दहा गुरु आहेत त्या सगळ्या गुरुदेवांचा आज जे संदेश आहेत ते पुन्हा एकदा आठवण करून आपल्या आयुष्यात त्याचं से पुन्हा अवलंब करण्याचा दिवस आहे. आणि त्यामुळे आज गुरुपर्वाच्या निमित्ताने आज त्यांनी सांगितलेले जे संदेश आहेत, निर्भय निर्भयता, त्यानंतर निर्वैर, त्या व्यतिरिक्त कीरत, हा ना, त्यांनी Kirat Karo हा संदेश दिला होता. या सगळ्याचा आपल्या जीवनात आपण कसा उपयोग करायचा, आपली ऊर्जा, आपली मानसिकता, प्रामाणिक कष्ट या सगळ्यांना आपल्या जीवनात उतरवण्याचं काय महत्व आहे याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. सो माझं नाव आहे Dipti Nair आणि युगांतर ॲकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. So let us talk about it, है ना. आज Guru Nanak Jayanti च्या निमित्ताने आपण चर्चा करणार आहोत नानक साहेबांचे जे काही मॅसेजेस आहेत, जे महत्वाचे आणि भव्य मॅसेजेस आहेत त्यांचे. सो गुरु नानक साहेबांचा पहिला मेसेज होता Kirat Karo. Kirat Karo या शब्दाचा अर्थ असा होता की कष्ट करा, प्रामाणिकपणाने कष्ट करा. हा मेसेज त्यांनी पूर्ण जनतेला, सगळ्या समाजाला दिलेला होता. त्यांच्या पूर्ण जीवनचरित्राच्या माध्यमातून त्यांनी प्रामाणिक कष्टांचं महत्व आपल्याला पटवून दिलेलं आहे. आता UPSC ची किंवा MPSC ची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या जीवनात देखील प्रामाणिकतेचं किती महत्व आहे हे मला वेगळं सांगायची गरज नाही. सो अनेकदा असे से बेसिकली परिस्थिती किंवा असे अशा घटना नानक साहेबांच्या जीवनात घडलेल्या आहेत, जसे त्यांच्या व-, त्यांचे वडील होते आणि त्यांच्या वडिलांनी त्यांना वीस रुपये दिले होते एकदा <clears throat> लहानपणी त्यांना वीस रुपये दिले होते आणि त्यांनी म्हटलं होतं की याचा सच्चा सौदा करून ये. सो नानक साहेबांनी सच्चा सौदा काय करायचा असा बराच विचार केला, बरीच भटकंती केली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी त्या वीस रुपयाने जनतेला, म्हणजे जितकी जमेल तितक्या जनतेला जेवू घातलं होतं, जेवायला घातलं होतं, अन्नदान केलं होतं. आणि मग त्यांनी म्हटलं होतं की आत्मिक समाधान हाच माझा सच्चा सौदा आहे. सो आज आपण जी मेहनत करतोय, परीक्षेची तयारी करतोय किंवा तुम्ही बिझनेस करत असाल, नोकरी करत असाल किंवा जे काही तुमच्या जीवनातलं ध्येय असेल त्यामध्ये तुम्ही किती प्रामाणिकपणे प्रयत्न करता या प्रामाणिकतेवर अवलंबून आहे की तुमचं यश किती मोठं असणार आहे. सो Kirat Karo हा सगळ्यात पहिला त्यांचा संदेश होता. त्याच्यानंतर त्यांनी निर्भयता आणि निर्वैर हा संदेश दिला होता. ही मेहनत करताना तुम्हाला अनेक अडचणी येणार आहेत, है ना. गुरु गोविंद सिंग जे होते यांनी म्हटलं होतं की संघर्ष अटळ आहे आणि हा संघर्ष प्रत्येकाच्या जीवनात असतो. हा संघर्ष करूनच आपल्याला पुढे जायचंय. सो संघर्षाला घाबरून मागे यायचं नाही. गुरु गोविंद सिंगांच्या जीवनातला एक प्रसंग तुम्हाला सांगते की आनंद साहेब आनंद साहेबपूर जे होतं याला वेढा पडला होता, मुघलांचा काळ होता आणि या वेढ्यामध्ये जेव्हा हा वेढा घातला होता तेव्हा गुरु गोविंद साहेबांच्या सैन्यातल्या चाळीस शिष्यांनी त्यांच्याकडे हे एक से बेसिकली फेवर मागितलं होतं असं म्हणता येईल याला, की त्यांनी म्हटलं होतं आम्हाला काही दिवसांच्या मुक्ततेची परवानगी द्या. सो गुरु गोविंद साहेबांनी त्यांना मुक्ततेची परवानगी दिली होती आणि मग हे चाळीस शिष्य जे होते हे घरी आले होते, हे घरी परतले होते. आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या पत्नी आणि मातांनी या चाळीस सैनिकांना समजावलं की तुम्ही रणांगण सोडून किंवा युद्धाचं मैदान सोडून किती मोठी चूक केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग पश्चाताप झाल्यानंतर ते परत आले होते. मग परत आल्यानंतर मुक्तसरच्या युद्धामध्ये है ना या चाळीस शिष्यांनी आपला जीव गमावला होता, हे शहीद झाले होते बेसिकली. सो गुरु गोविंद साहेबांनी देखील हा संदेश दिलेला आहे की संघर्ष अटळ आहे आणि संघर्ष करत राहणंच आपलं मुख्य कर्तव्य आहे. हा संघर्ष प्रामाणिकपणे करा, निर्भयतेने करा आणि महत्वाचं म्हणजे कोणाचाही द्वेष बाळगू नका. हा संदेश गुरु नानक साहेबांनी, गुरु गोविंद सिंग साहेबांनी आपल्याला दिलेला आपल्याला आढळतो. आणि त्यांनी अनेक घटनातून हे सिद्ध केलेलं आहे की कशा प्रकारे इतर से धर्मांसाठी त्यांनी बलिदान केलेलं आहे. जसं गुरु तेग बहादूर होते, काश्मीरी पंडितांच्या रक्षणासाठी त्यांनी आपल्या जीवनाचं बलिदान केलेलं तुम्हाला बघायला मिळतं. गुरु अर्जुन देव होते, जहांगीरने सोळाशे सहाला त्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती, राजद्रोहाचा खटला त्यांच्यावर चालवला होता. I am sure की थोडाफार इतिहास तुम्हाला माहिती असेल, है ना. सो आता जेव्हा परीक्षा एकदम जवळ आलेली आहे, MPSC ची परीक्षा पुढच्या संडेला म्हणजे या संडेला आहे, काही दिवस राहिलेले आहेत आणि काही विद्यार्थ्यांच्या मनात आता घालमेल सुरू झालेली आहे की हा अटेम्प्ट द्यायचा की नाही द्यायचा. सो हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की इतिहासामध्ये प्रत्येक चॅप्टरमध्ये, प्रत्येक धर्माच्या इतिहासामध्ये काही ना काही संघर्षाच्या कहाण्या आहेत. जसं आपल्याकडे मराठ्यांच्या इतिहासामध्ये देखील सांगितलेलं आहे की वेडात मराठे वीर दौले दौडले सात, है ना. हे ते आहेत जे कितीही मोठं संकट समोर असलेलं तरीही त्यांनी नेटाने, जिद्दीने आपले प्राणाची पराकाष्ठा लावलेली आहे. अगदी संडेला एक्झाम असताना आता तुम्ही विचार करताय की अटेम्प्ट देऊ की नको देऊ, माझी खरंच अभ्यास झालेला आहे की नाही झालेला आहे, है ना. दोन हजार सव्वीस ची तयारी मी व्यवस्थित करतो किंवा दोन हजार सत्तावीस ची तयारी मी व्यवस्थित करतो, नाही. तुम्ही आतापर्यंत जे केलेलं आहे ना त्यावर विश्वास ठेवा, बशर्ते तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केले असावेत. मी म्हणून तुम्हाला सगळ्यात पहिले सांगितलं Kirat Karo, Kirat Karo इज प्रामाणिकता, निष्ठा, याने जर तुम्ही अभ्यास केला असेल तर तुमचं यश निश्चित आहे, तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार आहात, अजिबात काळजी करू नका, है ना. आणि हे फक्त MPSC विद्यार्थ्यांपुरतंच मर्यादित नाहीये, तुम्ही जीवनातल्या कुठल्याही क्षेत्रात जर प्रामाणिकपणे प्रयत्न करत असाल तर डेफिनेटली यश तुम्हाला मिळेल, विदाऊट एनी डाऊट तुम्हाला हे यश मिळेल. पण यासाठी Kirat Karo हा पहिला तुम्ही संकल्प गुरु नानक साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने, जन्मदिवसाच्या निमित्ताने आपल्या जीवनात अवलंबित करा. फर्स्ट. सेकंड, यांनी म्हटलेलं आहे की से प्रामाणिकपणा, जे मी तुम्हाला सांगितलं आहे ना की प्रा-, प्रामाणिकपणाची भाकरी है ना, ही पंचपक्वान्न जी शोषणाच्या माध्यमातून कमावलेली पंचपक्वान्न आहेत त्याच्यापेक्षा देखील चांगली असते. हे गुरु नानक साहेबांचा एक संदेश आपल्याला इथे बघायला मिळतो. मग आता इथे एक कहाणी आलेली आहे, एक स्टोरी आलेली आहे की दोन लोक होते, एकाचं नाव होतं मलिक भागो आणि एक होते भाई लालोचा, यांचा संघर्ष होता है ना. सो भाई लालोचा जे होते हे सुतार होते, अगदी साधेसे सुतार होते, आणि मलिक भागो जे होते हे श्रीमंत होते आणि दोघांनीही गुरु नानक साहेबांना जेवायला घरी बोलवलं होतं. आता भाई लालोच्याकडे गेले होते गुरु नानक साहेब आणि मग हे जे मलिक भागो होते हे चिडले की तुम्ही एका गरीब व्यक्तीकडे जाताय, माझं निमंत्रण तुम्ही डावललं, असं का केलं? मग त्यांनी असं म्हटलं जातं की अन्न उचलून त्याला गोळा करून मुठीत दाबलं होतं आणि मग जे मा-, से मलिक भागो होते यांच्या अन्नातून रक्ताचे थेंब गळाले होते है ना, आणि ही जे लालोचा होते यांच्या भाकरीतून दुधाचे थेंब गळाले होते. सो बेसिकली त्यांनी हे समजावून दिलं होतं की हे शोषण करून कमवलेल्या संपत्तीतलं मिळालेलं अन्न आहे आणि म्हणून मी हे ग्रहण करणार नाही. सो अगदी कष्टाची भाकरी जी असेल, प्रामाणिकपणे मिळवलेली जी भाकरी असेल, ही माझ्यासाठी जास्त श्रेष्ठ आहे असं त्यांनी समजावून दिलं होतं. अशा अनेक कहाण्या तुम्हाला पाहायला मिळतील. जसं त्यांनी नदीवर तपस्या करताना गुरु नानक साहेबांनी नदीत स्नान करायला गेले आणि तीन दिवस त्यांनी तिथे तपस्या केली होती असं म्हटलं जातं. आणि मग जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की ना कोई हिंदू ना कोई मुसलमान, हम सब एक है, एक इंसान. सो सर्व लोक एकाच परमात्म्याचे अंश आहेत असं त्यांनी समजावून दिलं होतं. आणि त्याच्याच बरोबर त्यांनी हे देखील सांगितलं होतं की एक ओंकार, पायी भरपूर पायपीट केली आणि समाजाला मानवतेचा संदेश देणारे गुरु, गुरु नानक साहेब आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर त्यांनी नाम जपो आणि निर्भऊ हे दोन मेसेज दिलेले आहेत. नाम जपोचा अर्थ असा आहे की consistency, consistency is the key for your success. जे काही करत आहात ते कन्सिस्टंट करत राहा, नाम जपो, है ना. मग तुम्ही छोटे छोटे नोट्स बनवता, रिव्हिजन करता, पी वाय क्यू सोडवता, टेस्ट सोडवता, यामध्ये जर कन्सिस्टन्सी असेल, तुम्ही वर्षभर मेहनत केलेली आहे, है ना, सगळे फॅक्ट तुम्ही पाठ केलेले आहेत, स्वतःचे नोट्स तुम्ही बनवलेले आहेत, स्वतः तुम्ही सगळी पुस्तकं वाचून काढलेली आहेत, जे काही सेशन्स मध्ये झालं ते तुम्हाला व्यवस्थित आठवत आहे, मग मग भीती कसली? निर्भय, निर्भय होऊन एक्झामला सामोरे जा, निर्भयतेने एक्झामला सामोरे जा, हे नानक साहेबांनी आपल्या जीवनातून सांगितलेलं आहे. बघा, UPSC आणि MPSC अभ्यास करणारे जे विद्यार्थी असतात हे ग्रॅज्युएशन नंतर किंवा ग्रॅज्युएशनच्या दरम्यान डिसाईड करतात की आपल्याला या परीक्षेची तयारी करायची. फाईन, हा एक मोठा संघर्ष आहे. MPSC किंवा UPSC म्हणजे प्रशासकीय सेवेत जाण्याचा निर्णय हे स्वतःमध्ये एक खूप मोठं करेजस डिसिजन आहे ना. समाजापासून तुम्ही वेगळे होता, तुम्हाला असं वाटतं की माझं कॅलिबर आहे आणि या कॅलिबरच्या जोरावर मी नक्कीच काहीतरी अचीव्ह करू शकतो. सो परीक्षा देणं हे आपलं ध्येय नाही, परीक्षा क्रॅक करणं, परीक्षा पास करणं, प्रशासकीय सेवेमध्ये जाणं हे आपलं ध्येय आहे, है ना. आणि या परीक्षा फक्त माध्यम आहेत. सो परीक्षांना घाबरून जाऊ नका. चार पाच दिवस उरलेले असताना तुम्ही आता कन्फ्युजन मध्ये आहात की कसं करायचं, है ना, पोस्ट कमी आहेत किंवा पेपर कसा येईल, किती प्रश्न अटेम्प्ट करायचे, पोरांना तुम्हाला सगळं माहिती आहे. जस्ट स्वतःच्या पंखांवर विश्वास ठेवा. तुमच्या पंखांमध्ये भरपूर बळ आहे आणि आकाश तुमचं आहे. सो स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास एकमात्र गुरुकिल्ली आहे. आत्मविश्वास ही एकच गुरुकिल्ली आहे जी तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाणार आहे. आणि त्याच्याच बरोबर लक्षात ठेवा की महान बनण्यासाठी, है ना, जितके लोक महान झालेले आहेत, जितके गुरु होऊन गेलेले आहेत कोणत्याही धर्मात, इतिहासात, त्या सगळ्यांनी संघर्ष केलेला आहे. संघर्ष अटळ आहे, है ना, भरपूर संघर्ष केलेला आहे, भरपूर त्याग केलेला आहे, प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत, निष्ठेने आपलं कर्तव्य केलेलं आहे आणि मग ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. सो आपण आज शिखांच्या दहाही गुरूंना नमन करूया, गुरु नानक साहेबांचे संदेश आपण आठवूया आणि या सगळ्या घटनांना आपल्या जीवनाचे प्रेरणास्थान बनवूया, है ना. आणि मग आपल्या परीक्षेची तयारी आपण अगदी प्रामाणिकपणे करूया. आणि मग युगांतर ॲकॅडमी तर तुमच्यासोबत आहेच. मग आता गुरु नानक साहेबांच्या या जन्मदिवशी हा एक संदेश तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे, है ना, की गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना ज्ञान नाही, हे लक्षात ठेवा, है ना. सो ज्ञान बिना ना कोई सुख, गुरु ही सत्य का दीप, पढ़ लिख कर तू बन महान, रहे सदा प्रभु के समीप. सो कॉन्फिडन्स मधून येतो, कॉन्फिडन्स ज्ञानावर आधारित असतो. हं? तुम्ही जे काही केलं, जे काही तुम्ही आतापर्यंत केलेलं आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. भरपूर झोप घ्या, शांत राहा, है ना. तुम्हाला एक्झाम मध्ये सगळं काही अचूक आठवेल. प्रेशर येणं स्वाभाविक आहे ना श्रेया मॅम, फाईन. प्रेशर येणं अगदी स्वाभाविक आहे, कारण हे लक्षात घ्या की कोळशाच्या खाणीत दबाव पडल्याशिवाय हिरे घडत नसतात. जर प्रेशर पडलं नाही, है ना, एक्झामचं प्रेशर, एक्झामचं टेन्शन आलं नाही, तर मग या अटेम्प्टचा उपयोगच काय? ठीक आहे. सो गुड मॉर्निंग गाईज, आणि गुरु पर्वाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आणि त्याच्याच बरोबर एक्झाम्स ज्या जवळ आलेल्या आहेत त्याच्यासाठी best of luck, all the best. खूप छान करा. UPSC च्या एक्झामसाठी सुद्धा आता बघा डिसेंबर नंतर तुम्ही सगळे प्रिलिम्सच्या तयारीला लागणार आहात. सो हे दोन महिने स्वतःला बंद करून घ्या. ऑप्शनल, General Studies जे काही राहिलेलं आहे पेंडिंग, जे राहिलेलं वर्क आहे त्याला कंप्लीट करा आणि त्याच्यानंतर मग पुढची जर्नी सुरू करा. ठीक आहे. सो गुरु नानक साहेबांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि अशाच प्रकारे भरपूर अभ्यास करा आणि इतिहासात आपलं नाव कोरायला विसरू नका. Thank you.